राम सीतेशी उपोषण सांगवया वशिष्ठ श्रेष्ठ पूर्ण राय आपण पाठविला.
हो, या ठिकाणी आता आपल्याला वेळ झाला, त्याच्यामुळे आपले मन विचलित होऊ लागलेले बर का. परंतु आपल्या जीवनामधला अमूल्य वेळ असणारा जाऊ लागला महाराज, विचलित होऊ देऊ नका. जे ऐकायला मिळणार आहे ना अगदी अमृत मिळणार आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी आपलं असणार विचलित होऊ देऊ नका. असो या ठिकाणी उद्या सकाळी असणार काय करायचंय, राज्यावर बसायचं, राज्याभिषेक होणार आहे. आणि म्हणून काय काय केलं पाहिजे महाराज, उपाशी राहिलं पाहिजे, उपाशी. म्हणून राम आणि सीतेला उपवास धरावा लागणार आहे. कोण सांगू लागलं? गुरु वशिष्ठ. राजा दशरथजींनी सांगायची गरज पडली नाही, गुरु वशिष्ठ त्या ठिकाणी सांगू लागलेले आहेत, रामा उपवास धरायचा आहे. काय म्हणतात आणखीन?
सद्गुरु सद्गुरु आला निज भवनासी, श्रीराम अत्यंत उल्हासी, लोटांगण घालून तयासी मग पायासी लागला.
हो, गुरु प्रभू रामचंद्राकडे आलेले काय करावं, साष्टांग दंडवत, साष्टांग लोटांगण घालावं महाराज. मग गुरु एकच आहे का? अनेक गुरु, ज्याच्या ज्याच्याकडून जे जे शिकलोय आपण, चांगल्या गोष्टी बर का, वाईट गोष्टी नाही, चांगल्या गोष्टी ज्याच्या ज्याच्याकडून शिकलोय तो तो आपला गुरु आहे. वशिष्ठ गुरु असणारे प्रभू रामचंद्राकडे आलेले आहेत. पाहिलं महाराज, नुसतं पाहिल्याबरोबर अगदी साष्टांग दंडवत गुरुच्या चरणी. बघा, जगाचा मालक आहे, जगाचा नियंता, जगाचा कर्ता असणारा, ज्याच्या सत्तेनं हे सगळं चालतंय. आपल्याला इथून घरी जाऊ द्यायचं का नाही ज्याच्या हातात आहे, घरी गेल्यावर भाकर नीट खाऊ द्यायची का नाही ज्याच्या हातात आहे, किंवा मुखामध्ये अर्धा घास गेलाय तोही पलीकडे जाऊ द्यायचा का नाही तो ज्याच्या हातामध्ये आहे, तो प्रभू रामचंद्र, तो जगाचा मालक, त्या ठिकाणी आपल्या गुरुच्या चरणावर लोटांगण घालू लागले.
पूजा मधु पर्क विधान सालक्रत शतगोदान, देऊनी केले चरण शाळन, तीर्थप्राशन केले रामे.
पूजा केलेली आहे महाराज, पूजा केली, शंभर गाई त्या ठिकाणी दान दिलेले आहेत. पा, पा, पाय असणारे आपल्या गुरुचे धुतलेले आहेत. अशी पूजा प्रभू रामचंद्राने केली. आता आपल्याला गडबड झाली, त्याच्यामुळे धावत्या वेगामध्ये गुरूंची पूजा केलेली आहे. वाचक कोणी राहिला असला तर पुढे, कारण ओव्या राहिलेल्या थोड्या. मगाच महाराजांनी सांगितलं कनिंगिली तळा आणि बारीक दळा.
चला ताई बसा.
जीवनाचं रहस्य, जीवन असं आहे महाराज, मनामध्ये असणारा जर दंभ असणारा भरलेला असेल ना तर मग मात्र काही त्याच्या कानात सोडा, काही बी सोडा.
हो.
म्हणून महाराज म्हणले, नको ऐसे जिने जगू मानसा, जाशील आला तसा, आहे का नाही? इथं अभंग म्हणत बसायची काही गरज नाहीये महाराज. शेवटी जात असताना जसा आलाय ना तसा जाशील माणसा. त्याच्यामुळं काय कर, असं जगू नको रे. जगत असताना असं जग की पाठीमागं आपली काहीतरी कीर्ती राहिली पाहिजे थोडी का होईना, असा जग. असं पुढं काय म्हणतात नाथ महाराज?
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव रामचंद्र भगवान
श्री ज्ञानदेव तुकाराम
की जय, महाराज की जय.
पवन शांत ब्रह्म एकनाथ महाराज बाळूमामाच्या नावानं
सांग.
भले.
शांत बसा, कालवा करू नका बघा, बडबड करायला जास्त.
शिष्टापन करिविले पुण्य हो वाचन, श्रीराम सीतेशी उपोषण केला संपूर्ण संकल्प.
हो, आणि मग वशिष्ठ गुरुने काय केलं? पुण्य वाचन असणार त्या ठिकाणी, पुण्य कर्म असणार केलेलं आहे, यत्न केलेला आहे. आणि त्या ठिकाणी असणार सीतामाईला आणि प्रभू रामचंद्राला, बघा जगाच्या मालकाला उपवास करावा लागत असेल, आपण का करू नये बरं? लोक म्हणतात काय ना आता मला सहन व्हायना. का काय झालं? ला तरणपणी एवढा संसार केला तू, रात्र रात्र काम केलंय, त्यावेळेस तुला सहन होत होता उपवास. आज काय झालं? तसं नाही महाराज, अख्ख शेवटच्या क्षणापर्यंत जो उपवास आहे, उपवास कोणता करावा बरं? दुसऱ्याला दुष्ट बोलू नये, मौन धरावं, ते एक उपवासाचं नाही. किती खा, खात असताना महाराज कच्चून खा, चार वेळेस खा, मौन धरा, मौन व्रत धरा. कुणी एखादा आपल्याला भांडत असेल तरी सुद्धा मौन धरावा, तो एक उपवास आहे. असं या ठिकाणी सीताई साहेबाला, प्रभू रामचंद्राला वशिष्ठ गुरुने आणि त्या ठिकाणी उपवास धरायला लावलेला आहे.
अभिषेकार्थ होम विधान, होम शेष घृत प्राशन, कुशासतनी भूमिशन दोघा लागुनी करविले.
हो बघा, उद्या राज्याभिषेक होणार आहे. आणि जे ज्ञानी माणसं असतात ना, ज्ञानी माणसं आहे का नाही महाराज? आपल्याला, मला खरंच मी एक सूचक नाहीये महाराज, परंतु बरं झालं तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगण्याचा योग आला, तुम्ही एवढ्या लांबून आलेला आहे. बघा, अति आनंद, ज्या ज्या वेळेस आपल्याला अति आनंद होतोय त्यावेळेस दुःखाला सामोरं जावं लागतंय. मी या स्टेजहून अनेक वेळा सांगितलंय, जास्त आनंद होत असेल तर आनंद मानू नका, दुःख पुढे येणार आहे. वशिष्ठ गुरुने सांगितलं, देवा आज उपवास धरा. आज असणारा उपवासच नाही नुसता, शयन कुठं करा, भूमीवर करा, आहे का नाही? या ठिकाणी उद्या राज्याभिषेक होणार आहे महाराज, उद्या गादीवर बसायचंय, त्याच्यासाठी आज भूमीवर शयन करण्यासाठी आणि त्या ठिकाणी सांगू लागले.
वैशिष्ट सांगे रायापासी प्रातकाळी अभिषेकासी, उपोषण श्रीराम सीतेसी कुशासतनी भूमिशयना.
हो, या ठिकाणी असणार उद्या राज्याभिषेक करायचा आहे.
चला पुढील वाचक
अ, त्या ठिकाणी राज्याभिषेक करायचा आहे ना, मग आज काय केलं पाहिजे? गवतावर भूमीवर असणार त्या ठिकाणी शयन केलं पाहिजे.
पुढील वाचक
आता याच जर असणार सूचनाच कशी आहे महाराज, या ठिकाणी
आमच्या रामायणाचे वाचक गोवर्धनजी बडे गावंदा.